Audio Jungle.
सर्व सन्माननीय अतिथी उपस्थित आहेत. तमसोमा ज्योतिर्गमय या कार्याने ज्यांनी या समाजामध्ये सदैव तेवत ठेवण्याचं काम केलं, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त या सर्व महामानवांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होतंय. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही शाश्वत तत्व आपल्या भारतीय संविधानामध्ये, भारताच्या राज्यघटनेमध्ये. या निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील एक उद्बोधक असं पुस्तक आणि बुके देऊन माननीय मॅडमचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मॅडमना विनंती आहे की त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
जन्मदिवस आहे, जयंती आहे, त्यांना मी वंदन करते. आणि महाराष्ट्राच्या पूर्ण इतिहासात फुले शाहू आंबेडकर हे नाव आपण जपतोय, आपण अभ्यास करतोय. आणि माझी सुरुवात काही वेगळी नव्हती. पाच वर्ष मी लॉ केलं. लॉमध्ये कॉन्स्टिट्यूशन सातत्याने मी शिकत होती, पण जे गांभीर्य मला कळायला पाहिजे होतं ते तेव्हा मला कळलं नाही. आणि जेव्हा मला ते कळलं त्याच्यानंतर मी जे वाचन केलेलं आहे, मला वाटतं माझा पूर्ण पायाच यू पी एस सीचा बाबासाहेबांवरती टिकलेला आहे, तिथून त्याची सुरुवात झालेली आहे. आणि ह्याचा म ह्याचा मला गर्व, अभिमान तर आहेच, पण मला वाटतं कुठेतरी आपण किती छोटं आहो, आपण आपलं काम किती छोटं आहे या महामानवापुढे, हे आपल्याला दिसून येते. म्हणजे आपण ॲनिहिलेशन कास्ट जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला कमीत कमी तीन ते चार वेळेस ते वाचावं लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही ते. म्हणजे एका चांगल्या व्यक्तीला, खूप अभ्यासू व्यक्तीला ते कमीत कमी तीन ते चार वेळेस वाचावं लागेल, तेव्हा त्याचं गांभीर्य आपल्याला कळेल की Poor Shudras, philosophy of Hinduism, बरेच खूप खूप चांगले पुस्तकं बाबासाहेबांनी लिहिली. आणि त्यांचं वाचन इतकं होतं, त्यांचं लिखाण इतकं होतं की मला वाटतं की ते आपलं आपण आपण खूप तुच्छ आहोत, खूप शून्य आहोत त्यांच्यापुढे. आणि बऱ्याच गोष्टी आपले जे मान्यवर आहेत चिंचोळकर साहेब त्यांनी सांगितल्या, प्रास्ताविकामध्ये मिरकलेंनी सांगितलं, बऱ्याच गोष्टी ते सांगून जातात. पण can you imagine, म्हणजे आर बी आयच्या म्हणजे स्थापनेमागे बाबासाहेब आंबेडकरांचा हात आहे. म्हणजे त्यांनी आर बी आयची, म्हणजे आज जी मोठी इन्स्टिट्यूशन आहे, ज्याची बँकेची सुरुवात जिथे आपण म्हणतो, त्याची स्थापना बाबासाहेबांनी केली. त्याच्यानंतर एखादा तत्व जपणारा आणि एखादा व्यक्ती तो तत्व कसा असू शकतो की स्वतःची पोस्ट सोडून द्यावी, कशासाठी, तर विमेन राईट्स, म्हणजे चार बिल्स जे येणार होते regarding Hindu Hindu code bills आपण ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये वेगवेगळे अधिकार, वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या मार्जिनलाइज्ड कम्युनिटी कम्युनिटीला प्राप्त आहेत. अशा आज मी ज्यासाठी इथे उभी आहे, ज्या गोष्टीशिवाय मी इथे उभी राहू शकली नसती, तर त्याच्यासाठी त्यांनी स्वतःची पोस्ट सोडली. एखादं मंत्रिपद आज जर म्हटलं कोणाला सोडून द्यावं तर आपली जागा आपल्याला पोस्ट सुटते का? अशा वेळेस त्यांनी ते सोडलं, म्हणजे एकदम हाईट्समध्ये. का तर ती गोष्ट ॲक्सेप्ट केली जात नव्हती त्यावेळेस. संविधानाचे तुम्ही कॉन्स्टिट्यूशन डिबेट्स वाचावे, खरंच वाचा तुम्ही, तुम्ही त्या त्याच्यामध्ये त्यांनी एक एक गोष्ट किती खोलात जाऊन कोणत्या पद्धतीनं the constitution of India जेव्हा लिहिलं होतं, त्याचे डिबेट्स जेव्हा चालले होते, ते किती गांभीर्याने त्यांनी ते घेतलं आणि ते किती गांभीर्याने पुढे गेले हे आपल्याला कळेल, आपल्याला ते वळेल. आता मला आणखीन एक कविता वाचावीशी वाट वाचते वाटते, ती म्हणजे नामदेव ढसाळ साहेबांची. आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे, हे जगणे आणि हे मरणे, हे शब्द आणि ही जीभ, हे सुख आणि हे दुःख, हे स्वप्न आणि हे वास्तव, ही भूक आणि तहान, ही सर्व पुण्याई तुझीच आहे. आणि हे म्हणायला अगदी आपल्याला रोज आपण स्वतःला आठवण केली पाहिजे, कारण की बाबासाहेबांनी जी गोष्ट जी ज्या पद्धतींच्या मांडल्या होत्या, ॲनिहिलेशन कास्ट जर वाप वाचला आपण, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की कास्ट म्हणजे जात, जातीचा पाया जो आहे तो लोकांच्या डोक्यामध्ये आहे, त्या शोषणामध्ये आहे, आणि सामा सामाजिक शोषणाच्या त्या गोष्टीला आपल्याला कुदळ मारायची आहे. म्हणजे अगदी पायातून, म्हणजे एकदम जसं की घराचा पाया असतो, त्या पायाच्या खाली जाऊन त्याला मुळाशी जाऊन त्याला सर्व सर्व कश आपल्याला संपवायचा आहे, त्या पद्धतीने त्यांनी कामही केलं. म्हणजे फक्त लिहिलं नाही, फक्त लिखाण केलं नाही, पण स्वतःच्या कर्तृत्वातून, स्वतःच्या पूर्ण ॲक्शनमधून त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे आणि ती गोष्ट एक समाजामध्ये त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि ह्या शोषणाच्या पुढे जाऊन त्यांनी एक जी क्रांती निर्माण केली, त्या क्रांतीचं फळ आपल्याला ह्या मला वाटते सभागृहात आज दिसत आहे. आणि त्यामुळे आपल्याला ही मी वारंवार सांगते की महामानवाची जेव्हा जसा जसं आपण आता ज्योतिबा फुलेंची जयंती साजरी करतो, आपण सगळ्यांची जे जे थोर व्यक्ती असतात त्यांची जयंती साजरी करतो आणि तेव्हा मी सांगते की आपण जोपर्यंत त्यांची त्व तत्व पुढे जाऊ घेऊन जात नाही तोपर्यंत आपलं सगळं जगणं मरणं हे शून्यच आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्याला त्यांनी जी दिशा ठरवून दिली ती दिशा आपण कुठे चाललो आहे, आपला देश कुठे चालला आहे, आपलं महाराष्ट्र कुठे चाललं आहे, आपला सोलापूर कुठे चाललं आहे हे आपल्याला कळत नाही, तर आपला इथे राहण्याचा किंवा त्यांच्या फोटोला वंदन करण्याचा आपल्याला मला वाटते हक्कच नाही आहे, आपण तो गाजवूही नये. त्यामुळे बाबासाहेबांनी जे विचार मांडले तुम्ही ते नक वाचत राहा, सातत्याने वाचत राहा आणि त्याची ते अंगीकारा. आणि आपण ज्या मंदिरात आज बसलेलो आहोत, जिल्हा परिषद जिथे विकासाचं सगळंच सगळ्याच गोष्टी कुठे येऊन ठेपतात तर मला वाटते जिल्हा परिषदमध्ये येऊन ठेपतात, कारण की सगळ्याची अंमलबजावणी ही जिल्हा परिषद मार्फ मार्फत प्रत्येक समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत होत राहते. मग आपल्या आपल्याकडे जर इतके अधिकार आपल्याला दिलेले असेल की आपली एवढी मोठी जबाबदारी आपल्या खा खांद्यावर टाकलेली असेल, वर्षानुवर्ष जी पार पाडत असू तर त्याच्यामध्ये काही कमी तर नाही पडत आहे ना. हा आजचा आपला दिवस आहे. म्हणजे सामाजिक घटक, वेगवेगळे घटक जे आहेत, जे शेवटचे घटक आहेत त्यांच्यासाठी बाबासाहेबांनी नेहमी स्वतःचा जीव ओतून दिलेला आहे, पणाला लावलेला आहे. खूप पुढे जाऊन त्यांनी एक एक क्रांती करून एक निर्मिती म्हणजे समाजाची त्यांनी विशिष्ट एक निर्मिती केलेली आहे. तर त्या गोष्टीला मला वाटते कुठेतरी आळा नाही बसला पाहिजे आपल्या कर्तृत्वाने, तिथे कुठेतरी ती फुलला पाहिजे, तो मळा बहरला पाहिजे आणि तो खूप त्याची जे रूट्स आहेत, त्यांचे मुळं आहेत खूप खोलपर्यंत गेली पाहिजेत. तर त्यामुळे मी कळकळीची विनंती तुम्हाला करू इच्छिते की तुम्ही त्या विचारांचं प्रबोधन करा आणि त्याची अंमलबजावणी आपल्या जिल्हा परिषदमार्फत प्रत्येक विकासाच्या योजनेतून असू दे, समाजात आपल्या प्रत्येक ज्या गोष्टी आपल्याला शासनाकडून येतात जे की त्यांच्या विचारांवरतीच आधारित आहे त्या पद्धतीने आपल्या हातून घडू दे हीच अपेक्षा व्यक्त करते. आज आपण साजरी करतोय, खूप आनंद आहे, खूप चांगली गोष्ट आहे, कारण की जोपर्यंत आपण त्या आठवणीला उजाळा देत नाही तोपर्यंत कुठे ना कुठे त्याचा विसर नक्की आपल्या डोक्यातनी होत राहतो. तसं झालं नाही पाहिजे. वेळोवेळी वेगळे व्याख्यानं असू दे, वेगळ्या गोष्टी असू दे, आपल्या हातून झाल्या पाहिजे, तसं केलं गेलं पाहिजे. Thank you so much. Katkar संघटना, कर्मचारी सगळे उपस्थित. Thank you.